नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अजिबात कडू न लागणारी मसाली कारल्याची भाजी. बनवायला एवढी सोपी नाही, तासन तास कारलं मुरवायचं किंवा आधी उकडूनही घ्यायचे नाही तरीसुद्धा कारल्याची भाजी अजिबात कडू लागणार नाही. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील आणि घरातील सर्वच पुन्हा पुन्हा बनवायला लावतील एवढी मस्त लागते कारल्याची भाजी. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढी ताजी हिरवीगार फ्रेश पाहून कारली घेतली. कारली थोडी मोठी होती म्हणून अशी दोन भागांमध्ये करून अशा चार फोडींमध्ये मी चिरून घेतली. हे पहा, या पद्धतीने सर्वच कारली चार फोडींमध्ये चिरून घेतली. एका कारल्याचे दोन तुकडे करून चार फोडींमध्ये चिरून घेतली. कारली जर लहान असतील तर तुम्ही फक्त चार फोडींमध्ये करू करून घेऊ शकता. आता यात अर्धा ते एक चमचा एवढे मीठ घालूयात आणि अर्धा ते पाव चमचा एवढी हळद. हळद मीठ कारल्यामध्ये थोडंसं पाकडल्यासारखं करायचं आणि सर्व वरून हळद मीठ कारल्याला लागलं की आतमध्ये सुद्धा कारल्याला आपण चांगलं हळद मीठ लावून घेऊयात. वरून थोडंसं हळद मीठ लागलं असेल पण आतमध्ये सुद्धा फोडींमध्ये हळद आणि मीठ एकसारखं एक एक फोडीला असं लावून घेऊयात. सर्व हळद मीठ कारल्याला लावून घेतलं. यावर झाकण ठेवूयात आणि कांदा भाजेपर्यंत, मसाले भाजेपर्यंत आपण हे कारलं असंच झाकून ठेवूयात. आता इथे भाजण्यासाठीचे मसाले पाहूयात. दोन मध्यम आकाराचे कांदे साल काढून फोडींमध्ये चिरून घेतले. त्यानंतर एवढा असा हा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घेतला. एक नऊ ते दहा लसण पाकळ्या, अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा, एक ते दीड चमचा एवढे अख्खे धणे आणि एक लहान आकाराचा टोमॅटो. आता मसाले आपण भाजून घेऊयात. तर कांदे आहेत ते आपण असेच गॅसवर जाळी ठेवून भाजून घेऊयात आणि सुक्या खोबऱ्याचा तुकडाही आणि टोमॅटो, कांदा, खोबरे आणि टोमॅटो आपण भाजून घेऊयात. सुकं खोबरं लवकर जळतं म्हणून उलटपालट करून थोडंसं काळं असं व्हायला लागलं की भाजून काढून घेऊयात. आता टोमॅटोही आणि खोबरंही आधीच भाजून घेतलं होतं, काढून घेतलं. तर कांदेही मस्त भाजत आले होते, काढून घेतले. त्यानंतर आता गॅसवर तवा ठेवून घेतला. यात थोडंसं तेल घालूयात आणि यावर घालूयात सुके खोबरे. तर सुके खोबऱ्याचे मी असे काप करून घेतले होते. आता थोड्याशा तेलामध्ये थोडंसं तांबूस रंगावर हे परतवून घेऊयात. आतमध्ये थोडंसं कडक असं असतं सुकं खोबरं, वरून जरी काळं झालं तरी आतमध्ये व्यवस्थित भाजलं जात नाही, म्हणून थोड्याशा तेलामध्ये मी अगदी थोडंसं तांबूस होईपर्यंत असं भाजून घेतलं आणि तव्यावरच बाजूला करून घेतलं. आता त्याच थोड्याशा तेलामध्ये भाजलेले कांदे घालूयात. हे काळं जर तुम्हाला नसेल आवडत वरचा भाग काढून घेऊ शकता. आता यावर अजून थोडंसं तेल टाकलं कांद्यावर आणि कांदा असा हा फोडून घेऊयात.
वरून कांदा जरी काळा दिसत असेल तर आतमध्ये थोडासा कडक असा आहे, म्हणून मी असं थोडं तेल टाकून अगदी थोडंसं उलटपालट करून घेते, किंवा तुम्ही डायरेक्ट जरी वाटण करून घेतलं तरीही चालेल. तर आता थोडंसं तेल टाकून कांदा हा भाजलेला उलटपालट करून घेऊयात. असा जर जास्त काळा भाग तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता, पण कांदा थोडासा काळा झाला तर भाजीला रंगही मस्त येतो. नसेल आवडत तर काढून घेऊ शकता. आता कांदासुद्धा थोडासा परतवल्यानंतर तव्यावरच बाजूला करून घेतला आणि टोमॅटोही भाजला गेला होता. वरची जी काळी साल होती ती टोमॅटोचीही मी काढून घेतली आणि टोमॅटो आता असा चार फोडींमध्ये फोडून घेऊयात. आतमध्ये टोमॅटो असा कच्चासारखा आणि किंवा कडकच वाटतो, म्हणून थोडासा तव्यावर टोमॅटोही परतवून घेऊयात. यावरही थोडंसं तेल घालूयात आणि थोड्याशा तेलात पुन्हा टोमॅटो मऊ होईपर्यंत उलटपालट करून बाजूला केला आणि यात आता धने घालूयात. तव्यात थोडंसं तेलच आहे म्हणून मी तेल नाही घातलं. असेच हे धने भाजून घेऊयात, नाहीतर मग जास्त तेल घातलं की धने लवकरच करपतात. थोडीशी भाजल्यानंतर आता सर्व मसाला एकत्र करून घेऊयात आणि सर्व मसाला मिक्स केल्यानंतर थोडासा उलटपालट करून घेऊयात आणि गॅस अगदीच मी मंद आचेवर ठेवला आहे. आणि आता या मसाल्यावरच आले आणि लसूण घालून पुन्हा एकदा थोडंसं उलटपालट करूयात आणि चांगला उलटपालट केला की आता गॅस आपण बंद करून घेऊयात. तवा गरमच आहे म्हणून थोडंसं अजून परतवून घेतलं, उलटपालट करून घेतलं आणि सर्व मसाला चांगला भाजला गेला होता. आता काढून घेऊयात. आता हा मसाला आपण थंड होऊ देऊयात. तर आता तव्यावर थोडंसं तेल आहे, तेलकट असा तवा झालेला आहे म्हणून कोथिंबीरीनेच आपण पुसून घेऊयात. गरम आहे तवा म्हणून मी उलथाण्याने कोथिंबीर अशी तेलकट तवा पुसून घेते आणि काढून घेऊयात. देठासहितच कोथिंबीर घ्यायची. आता मसाला थंड होतोय तोपर्यंत इथे कारल्याकडे वळूयात. तर एक पंधरा वीस मिनटं झाली होती, एवढेच वेळ आपण मीठ आणि हळदमध्ये कारले ठेवली. तर कमीत कमी वेळ हळद मिठात राहिली, जास्त वेळ मुरवू न देता तरीसुद्धा कारली अजिबात कडू लागणार नाही. तर आता यातील जो हा कळवटपणा आहे, कळवट पाणी आहे ते सर्व असं प पिळून घेऊयात. जे मिठाचं पाणी झालं होतं कळवट सर्व अशी कारली कडक पिळून घेतली आणि आता दोन पाण्याने कारली आपण चांगली धुवून घेऊयात. याला जे जास्तीचं मीठ लागलं आहे तेही मग निघून जातं. तर सर्व कारली पाण्यात धुवून कडक अशी पिळून घ्यायची. तर याच पद्धतीने यातील जे सर्व कळवट पाणी होतं ते चांगलं पिळून घेतलं आणि काढून टाकलं. आता सर्व कारली चांगली पिळल्या गेली आहेत, हे पहा. कारल्यात पाणी ठेवायचं नाही, इतपत कारली चांगली पिळून घ्यायची. घट्ट दाबून चांगलं कारल्यामधील पाणी काढून टाकलं. आपण आधी कारली शिजवली नाही तरीसुद्धा अजिबात कडू लागत नाही. आता थंड झालेला मसाला मिक्सरच्या भांड्यात घातला आणि बारीक असं वाटण करून घेतलं. तर आपलं वाटणही इथे तयार आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली.
यात थोडंसं जास्त तेल घालायचं आणि तेल गरम झाल्यानंतर यात जे आपण पिळून घेतलेली कारली घालूयात. गॅस आता थोडंसं मोठ्या आचेवर करायचा आणि मोठ्या आचेवर करून कारली आपण तेलात चांगली परतवून घेऊयात किंवा तळून घेऊयात. थोडंसं अजूनच जर तुम्ही जास्त तेल टाकत असेल तर सर्व कारली एकाच वेळेस तळून घेऊ शकता. मी एवढ्या तेलापुरता सुरुवातीला आधी तीन ते चार कारली सोडली आणि चांगली उलटपालट ही कारली करून घ्यायची. तर हे पहा, तेलामध्ये मस्त अशी ही कारली तळून घ्यायची. आता अजून दोन तीन मिनिटानंतर एकदा अजून चांगली उलटपालट करून घेऊयात. एका बाजूने थोडासा लालसर असा रंग यायला लागला की मग ती बाजू पलटवायची आणि दोघंही बाजूने मस्त लाल लालसर कारली आपण तळून घेऊयात. थोडीशी मऊ होऊन जातात. तर हे पहा, या पद्धतीने तुम्ही कारली पाहू शकता. अगदी मऊ अशी ही कारली तळल्या गेली आहेत. इथपर ही कारली तळायची मध्यम आचेवर, जास्त मोठ्या आचेवर तळायची नाही तर मध्यम ते मंद आचेवर मस्त लाल लालसर कारली होईपर्यंत तळून घेतली. हे पहा, आता इथे आपली कारली अगदी शिजल्यासारखी झाली आहे. असंही ही कारली खायला मस्त लागतं. तर सर्व कारली अशी तळून घेऊयात आणि काढून घेऊयात. जिथे वाटत असेल राहिलं आहे तिथेही पुन्हा अजून थोडंसं तेलात ठेवायचं आणि थोडंसं प्रेस करून मस्त अशी कारली लाल रंग होईपर्यंत तळून काढून घेतली. आणि आता जी राहिलेली कारली तीही या पद्धतीने तळून घेऊयात. आता इथे सर्व कारली मी तळून घेतली हे पहा. आणि जे शिल्लक राहिलेलं तेल आहे यात घालूया आता आपण वाटण. तेल गरमच आहे म्हणून आता वाटण घातलं. तर कारले तळण्याचं जर तुमचं जास्त तेल शिल्लक असेल तर तुम्ही थोडं तेल काढून घेऊ शकता. इथे थोडंच तेल होतं म्हणून मी तसंच ठेवलं आणि त्याच गरम तेलामध्ये वाटण घातलं आणि एक चमचा एवढी लाल तिखट. लाल मिरची पावडरचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. मिरची पावडर घातल्यावर पुन्हा चांगलं परतवून परतवून घेतलं आणि यात आता घातला अर्धा ते एक चमचा एवढा गरम मसाला, पाव चमचा हळद. आता पुन्हा एक ते दोन मिनटं मसाला चांगला परतवून घेऊयात तेल सुटेपर्यंत. आणि मग नंतर यात घालूया आपण तळून घेतलेली कारली. कारलीसुद्धा मसाल्यात थोडीशी कोट करून घेऊयात. अर्धा ते एक मिनटं कारली मसाल्यात अशी परतवून घेतली. कारली तर आपली आधीच मस्त अशी तळल्या गेली आहेत आणि शिजली आहेत म्हणून एक अगदी अर्धा एक मिनटं कारली मसाल्यात मस्त कोट करून घेतली. मसाल्यासोबत थोडीशी परतवल्यानंतर आता यात वाटणातलं पाणी घालूयात आणि अजून मी यात थोडंसं गरम पाणी घालून घेतलं. गरम पाण्यामुळे लवकर अशी उकळी येते. जेवढी ग्रेव्ही मला घट्ट पातळ हवी होती तेवढं गरम पाणी घालून वाढवून घेतली आणि मोठ्या आचेवर एक खळखळ उकळी येऊ देऊयात. आणि चांगली मस्त खळखळ उकळी यायला लागली की आता यात घालूया आपण मीठ.
एकदा मस्त ढवळून घेतल्यानंतर आता उकळी येते. आता चवीनुसार मीठ घालूयात, मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर आता गॅस पुन्हा मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून कारल्याची भाजी मस्त एक तीन चार मिनटं उकळून घेऊयात. किंवा तुम्ही कारलं शिजलं नसेल तर एक दोन तीन मिनटं मंद आचेवर झाकण ठेवून शिजवून घेऊ शकता. पण कारली आपली इथंच मस्त तळली जातात, अजिबात कडू लागत नाही. म्हणून मी एक चार ते पाच मिनटं मंद आचेवरच कारली अशी शिजवून घेतली. तर हे पहा, मस्त अशी कारली तयार झाली. वरून चिरलेली कोथिंबीर घातली, गरमागरम कारले सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली दाटसर कारल्याची भाजी झाली आहे. तेवढीच खायला मस्त लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत तर अजूनच ही मसाली कारल्याची भाजी छान लागते. तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता. भाकरीचं पीठ नव्हतं माझ्याकडे म्हणून मी अशी फुलके बनवून घेतले. फुलक्यासोबतही मस्त लागता, गडीच्या चपातीसोबतही छानच लागता. पण मी बिना तेलाचे फुलके बनवून घेतले. लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.